Download the ZEE5 app now.
काही महिन्यांपूर्वी झी मराठीवर चला हवा येऊ द्या हा शो पुन्हा एकदा सुरू झाला. यापूर्वी 10 वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. मात्र या नव्या सीझनमध्ये डॉक्टर Nilesh Sabale आणि Bhau Kadam नसल्यामुळे प्रेक्षकसुद्धा काहीसे नाराज झालेत. दरम्यान आपल्याला नव्या सीझनबद्दल विचारण्यात आलं होतं, पण आपणच त्यासाठी नकार दिला असं निलेशनं सांगितलं होतं. पण आता निलेश आणि Bhau Kadam ही जोडी स्टार प्रवाहावरील ढिंचॅक दिवाळी या कार्यक्रमात दिसणार आहे. नुकताच या कार्यक्रमाचा प्रोमो समोर आलाय.
आपली मराठी परंपरा, मराठी प्रवाह, आपली
स्टार प्रवाहतर्फे तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक
प्रधानजी, प्रधानजी.
जी सेनापती.
हार्दिक शुभेच्छा नाही हो.
मग कशा?
दिवाळी ढिंच्याक आहे का नाही, मग शुभेच्छा पण ढिंच्याक व्हायला पाहिजे.
अरे ढिंचॅक तर ऐतिहासिक आहे.
नुसतं ऐतिहासिक नाही, ऐतिहासिक. कसं कसं ऐतिहासिक.
तर या नव्या शोविषयी निलेश साबळेने सांगितलंय की खूप दिवसांपासून प्रेक्षक वाट पाहत होते. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर मी आणि Bhau Kadam स्टार प्रवाहच्या ढिंच्याक दिवाळी कार्यक्रमात काहीतरी भन्नाट घेऊन येतोय. भाऊसोबत काम करताना नेहमीच मजा येते. भाऊला मी कळलोय आणि मला भाऊ कळलाय असं म्हटलं तरी चालेल. गेली 15 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. भूमिकेचं सोनं करणारा नट लेखकाला हवा असतो. भाऊ कदमचं पण काहीसं असंच आहे. प्रत्येक भूमिकेचं तो सोनं करतो. या कार्यक्रमातही प्रेक्षकांसाठी निखळ मनोरंजन असेल. तर Bhau Kadam यांनी म्हटलंय की यंदाची दिवाळी खऱ्या अर्थाने ढिंच्याक असणार आहे. स्टार प्रवाहासोबत पहिल्यांदा काम करतोय, त्यामुळे प्रचंड उत्सुकता आहे. निलेश साबळेसोबत इतक्या वर्षांची मैत्री आहे. हीच मैत्री निराळ्या ढंगात प्रेक्षकांसमोर येईल. दिवाळीला हास्याचा फराळ प्रेक्षकांसमोर सादर करणार आहे. तेव्हा या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.